नागरिकांना विविध शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी तसेच नवीन मतदार नोंदणी व मोफत पॅन कार्ड शिबिराचे आयोजन भाजपा महायुतीकडून हिवरखेड शहरामध्ये करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये शहरातील अठरा वर्षावरील युवक युवतींची नवीन मतदार नोंदणी करण्यात येणार आहे. त्याच्यासोबत विविध शासकीय योजनांसाठी लागणारे नवीन पॅन कार्ड सुद्धा या शिबिरात काढून देण्यात येणार आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नामंजूर झालेले, त्रुटीत आलेले तसेच सदर योजनेसाठी नवीन अर्जांची सुद्धा नोंदणी केल्या जाणार असल्याची माहिती भाजपा नेते रमेश दुतोंडे यांनी याप्रसंगी बोलताना दिली. भाजपा महायुतीकडून आयोजित या शिबिराचे अध्यक्षस्थानी सौ सुलभाताई दुतोंडे ह्या होत्या, तर सदर शिबिराचे उद्घाटन प्रतिभाताई येऊल यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. हिवरखेड शहर व परिसरातील नागरिकांनी या मोफत शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन अकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश भारसाकळे यांनी केले आहे. याप्रसंगी सौ गोकुळाताई महेंद्र भोपळे, सौ नंदाताई अरुण मानकर, रमेश दुतोंडे, महेंद्र भोपळे, अन्सारभाई किरण सेदाणी, रवी वाकोडे, रवी मानकर, विनोद ढबाले, सुधाकर गावंडे, दशरथ गावंडे, संतोष शर्मा, संजय हिवराळे, योगेश दुतोंडे, साकिब भाई, मंगेश दुतोंडे यांच्यासह भाजपा महायुतीतील पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.